करपालीची साईज बघा, एकदम लाल karpal असली दिसते बघा, लाल लाल, मोठी साईज आहे. आणि कोलबीची पण मोठी साईज आहे बघा, patali kolabi बघा ती मोठी. पेंदुर्ल्या. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, जसा का तुम्ही पाठीमागे बघू शकता, ही आहे बेलपाड्या गावातली खाडी आणि आम्ही आलोय वल्डीवर बोस्की उकवण्यासाठी. जवळजवळ खूप टायमातून चार ते पाच महिन्यातून आलो असेल ही बेलपाड्या गावची मोठी बोस्की उकवायला. आणि आता सध्या चालू आहे मोठा उदान. तर बघूया आता बोस्की उकू, बोस्कीला आपल्या काय मच्छी पडते, जी काय मच्छी पडेल ना ती तुम्हाला दाखवू. पाणी पण खूप आहे, भरपूर पाणी आहे, पाण्याला फेस पण चिक्कार आहे, तुम्ही बघू शकता. प्रेशर पण चांगलं आहे. आता आज सकाळी पण मच्छी पकडली, पण मी आलो नव्हतो, पण आता मी आलोय. संध्याकाळचा टायमिंग झालाय, जवळजवळ साडेपाच वाजत आलं. आणि आता बघू आपल्याला किती मच्छी पडते. जर का मित्रांनो ही तुम्हाला व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामचा I D स्क्रीनवर येत असेल, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, नक्की जा आणि इंस्टाग्रामवरती पण नक्की फॉलो करा, जेणेकरून नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ नोटिफिकेशन्स आणि अगोदर जी व्हिडिओ येण्याच्या अगोदर जे काय मी रील्स टाकतो, स्टोरीज टाकतो, तर तुम्हाला इंस्टाग्रामवरती नक्की बघायला भेटेल. तर आता चला जाऊ आणि बघू आपल्याला काय बोस्कीला आज मच्छी भेटते. डायरेक्ट जाल खेचूया. मित्रांनो, बोस्की आपली काढून तुम्ही बघू शकता हो. आणि अशा प्रकारच्या patali kolabi आहे आणि करपालीची साईज बघा, एकदम लाल karpal असली दिसते बघा, लाल लाल, मोठी साईज आहे. आणि कोलबीची पण मोठी साईज आहे बघा, patali kolabi बघा ती मोठी, एकदम अशी मजबूत साईज आहे. ही बघा कसली मोठी patali kolabi.
मित्रांनो आता सध्या चालू आहे पेंदुर्ल्यांचा सीझन, भरपूर भेटतात, तुम्हाला नंतर दाखवते बघा. हे बघा एवढ्या दिल्या पेंदुर्ल्या, दिख रहा है. या बघा मित्रांनो एवढ्या कोलब्या पडल्या आणि एवढ्या पेंदुर्ल्या. चला आता डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊन दाखवतो, तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा. <laughs> तर मित्रांनो पिशवी घेऊन बोस्कीची मच्छीचा आलोय घरी. बघा कशी patali kolabi आहे आजची, कसला आहे karpal. या कशन करायचा यान करू. यो बघा दुसरा आयटम थंडी स्पेशल. ही बघा कशी वेगळी चिंबोरी आहे, कावारी का जिवंतच आहे, थोडी मरगुल्लय. कलर बघा कसा चेंज झालाय, निले आकाशी असता आता लालसर पडलंय. असलं ग पेंदुर्ल्या, कुर्ले आहेत, कुर्लं मिक्स पेंदुर्ल्यांचं.
करपालीची साईज बघा मित्रांनो, रट्टी आहे karpal, एकच पडली कारण का सकाळची बोस्की होती. आणि काय कोलब्यांची साईज बघा, मोठे आहेत पातली कोलब्या. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. आणि मित्रांनो याची पुढची एक व्हिडिओ अनाउन्समेंट व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी सगळ्यांनी व्हिडिओचे नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. आपले मच्छी खाणाऱ्यांसाठी खूप आनंदाची खुशखबर व्हिडिओ आहे, त्यासाठी व्हिडिओमध्ये बनून राहा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय.